निर्भीडे निष्पक्ष उत्कंठाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज ओबीसीना शुल्क प्रतिपुती योजनेसाठी उत्पन्न अट रद्द महावित्री सरकारचा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय भटक्या विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत शिक्षण शुल्क प्रतिपुतीसाठीची उत्पन्नाची अट आता रद्द करण्यात आली ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत राज्यातील महायुती सरकारनं निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी एस बी सी विमुक्त जाते आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट आता रद्द केली आहे यामुळे आता पालकांचे आठ आत लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्यानं आता केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात येत आहे निवड़क राज्यातील सरकार, महायुती सरकारने व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी एबीसी विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलियल प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे